घरात गणपतीची स्थापना करताना हे नियम अवश्य पाळा. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होणार आहे. पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करायची हे जाणून घेऊयात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष चतुर्थीला भगवान गणेशाची पूजा केली जाते. पण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष चतुर्थीचे महत्त्व पौराणिक मान्यतामध्ये सर्वात खास मानण्यात आलेलं आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी बाप्पांचं आगमन होतं. पण लाडक्या बाप्पांचं आगमन करताना गणपतीची स्थापना नेमकी कशी करावी या संदर्भात काही गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहे. नियम पहिला, गणपतीची स्थापना करताना मूर्ती स्थापन करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 11:03 ते दुपारी 1:34 आहे. म्हणजेच तुम्ही 7 सप्टेंबरला 2 तास 31 मिनिटांच्या शुभ मुहूर्तात केव्हाही गणपती बाप्पाची मूर्ती घरी किंवा मंडपात स्थापित करू शकता. शास्त्रानुसार गणपतीचे स्थापनेचे नियम आहेत. नियम पहिला, गणपतीची मूर्ती कोणत्या दिशेस ठेवावी तर त्या दिशेची विशेष काळजी घ्यावी. गणेशाची मूर्ती घराच्या पूर्व किंवा पश्चिम दिशेला स्थापित करणे शुभ मानले जाते. घराच्या दक्षिण दिशेला मूर्ती ठेवू नका. ईशान्य कोपऱ्यातही गणेशाची मूर्ती ठेवू शकता. नियम दुसरा, गणेशाची सोंड डाव्या बाजूला असावी. अशा मूर्तीची प्रतिष्ठापना केल्याने घरात धन समृद्धी, शांती आणि याची कमतरता भासत नाही आणि घरातील सर्व सदस्यांची प्रगती होते. नियम 3, गणपतीची मूर्ती घरी आणताना मूर्तीसोबत त्याच्या हातात मोदक आणि त्याचे वाहन मूषक असणे आवश्यक आहे, कारण मोदक हे गणेशाला अतिशय प्रिय आहे. नियम 4, गणपती बाप्पाची बसलेली स्थितीत असलेली मूर्ती सर्वात शुभ मानली जाते. असे मानले जाते की ही मूर्ती घरी आणल्याने कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे सौभाग्य वाढते, सर्व कार्यात यश मिळते आणि घरात सुखशांती नांदते. ज्या घरात गणपती उभा आहे त्या घरात कधीही अशा मूर्तीची स्थापना करू नका. नियम 5, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणू शकता, परंतु सिंदुरी लाल आणि पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती घरी आणणे अत्यंत शुभ मानले जाते. नियम 6, गणपतीची स्थापना करण्याकरता चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर पूजा स्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याची डहाळे, सुपाऱ्या, पाने, पाण्यानं भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपाऱ्या, नारळ, फळे, प्रसादाकरिता मोदक, मिठाई, पेढे, फुले, हार, धूप, अगरबत्ती असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी.
7. गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. 8. अशा गणेशाची मूर्ती स्थापना करू नका ज्यामध्ये त्याची सोंड उजव्या बाजूला असेल, कारण उजव्या बाजूला सोंड ठेवून गणपतीची पूजा करण्याचे विशेष नियम आहेत. त्याचबरोबर गणेशाची पाठ दिसू नये अशा पद्धतीने मूर्ती ठेवावी. 9. घरातील पूजेच्या ठिकाणी गणपतीची मूर्ती ठेवल्यास ती फार मोठी नसावी. घरात नेहमी छोटी मूर्तीच ठेवावी. यासोबत गणपती बाप्पाचं कधीही पायऱ्याखाली ठेवू नये. त्याचबरोबर घरातील दिव्यांग खाण्यातही गणेशाची मूर्ती कधीही ठेवू नये. 10. गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना केल्यानंतर बाप्पा जेवढे दिवस घरात राहतील तेवढे दिवस सात्विक अन्न खावे, मांसाहार करू नये. जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान 2 वेळा सकाळी आणि संध्याकाळी नैवेद्य दाखवावा. वास्तुशास्त्रानुसार दररोज सकाळी आणि संध्याकाळी गणपतीची पूजा करावी, 2 वेळेस आरती करावी, धूप दीप लावून नियमितपणे नमस्कार करावा. यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहते आणि घरात आनंद टिकून राहतो. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.